स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं गणित पूर्णपणे वेगळं असतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. इथं पक्ष पक्ष म्हणून लढतातच, पण इथे युती आघाड्या कशा होतील याचा काही नेम नसतो. एकीकडे तुम्हाला भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार एकत्र दिसतील, दुसरीकडे तुम्हाला महाविकास आघाडी आहे हे देखील माहिती आहे. पण याच कॉम्बिनेशनमध्ये या निवडणुका लढल्या जातील याची कोणतीही गॅरंटी नसते, कारण जसे आपण खालच्या खालच्या लेवलला जातो, ग्रासरूट्सला जातो, तिथे जातीची समीकरणं, लोकांची समीकरणं ही पूर्ण वेगळी असतात आणि तिथे कदाचित असं देखील होऊ शकतं की एखादा पक्ष महाविकास आघाडीतला आहे, एखादा पक्ष महायुतीतला आहे आणि त्यांनी एकत्र येऊन निवडणुका लढल्यात. ही सगळी चर्चा सुरू असतानाच एक चर्चा सातत्याने कानावर पडत आहे की कुठेतरी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येऊन काही ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढू शकतात का? आपण आज याच प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा थोडा प्रयत्न करू. नमस्कार, मी आकाश खाटके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की शिंदेमध्ये आणि ठाकरेंमध्ये किती मोठं वैर आहे ते आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं, विधानसभेत बघितलं आणि त्यांची जी कोर्टात केस चालू आहे ती आपल्यासाठी नवीन नाहीये. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक बातमी आली की पुण्यामध्ये काही ठिकाणी अशी एक मिटिंग झाली ज्याच्यामध्ये ठाकरेंचे शिवसैनिक होते, शिंदेची लोक होती आणि अजितदादांचे देखील काही पदाधिकारी होते. ही बातमी आल्यानंतर लगेच उद्धव ठाकरे ऍक्शन मोडमध्ये आले आणि त्यांनी एक मिटिंग घेऊन आपल्या कार्यकर्त्यांना हे सांगितलं की तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही एकटे लढू शकता तर तुम्ही स्वबळावर लढा, पण तुम्हाला जर युती करायची गरज वाटत असेल तर ती फक्त आणि फक्त महाविकास आघाडीमधल्याच पक्षांबरोबर करायची. तसं केलं तर आपला स्टँड टिकून राहील. आता ठाकरेंनी हा जो मुद्दा मांडला, हा जो स्टँड घेतला तो खूप महत्वाचा आहे असं माझ्या लेखी वाटतं मला, कारण जर इथे त्यांनी शिंदेबरोबर किंवा अजितदादांबरोबर किंवा काही प्रमाणात भाजपबरोबर जाऊन लढण्याचा प्रयत्न केला तर इथे कदाचित यश मिळेल त्यांना, पण लॉंग टर्म मध्ये, लॉंग रन मध्ये त्यांना हे खूप धोकादायक आहे आणि हाच धोका ठाकरेंनी कुठेतरी ओळखलेला आहे. आता ही जी बातमी आहे ही हिंदुस्तान टाइम्सने छापली, त्या बातमीमध्ये त्यांनी अंबादास दानवे जे ठाकरेंचे खांदे शिवसैनिक आहेत त्यांना देखील कोट केलं. त्या कोर्टमध्ये दानवे असं म्हणतात की ठाकरेंचे क्लिअर इन्स्ट्रक्शन आहेत की आपण कुठल्याही महायुतीच्या पक्षाबरोबर जायचं नाही, तसं गेल्याने कन्फ्युजन तयार होईल आणि लोकांचा आपल्यावरचा विश्वास कमी होईल. ठाकरेंचा हा जो स्टँड आहे की आपण एकत्र एकटं लढू किंवा महाविकास आघाडीच्या पक्षांबरोबर लढू आणि राज ठाकरे तर आहेतच, हा स्टँड त्यांना आत्ता किती उपयोगी पडेल हे सांगता येत नाही, पण लॉंग रन मध्ये यातून एक गोष्ट अधोरेखित होते की उद्धव ठाकरे झुकणार नाहीत, वाकणार नाहीत आणि तडजोड करणार नाहीत. तडजोड हा शब्द ठाकरेंबरोबर खूप वाईट प्रकारे जुडलेला आहे. काँग्रेसबरोबर जाऊन त्यांनी तडजोड केली असं भाजप वारंवार सांगतं, पण इथे परत एकदा भाजप किंवा शिंदे किंवा अजित पवारांबरोबर जाऊन ते तडजोड करणार नाहीत असं चित्र आत्ता तरी दिसते. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.